नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण काल व्हिडिओ टाकलेला होता की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 55,500 रुपये जमा. खूप शेतकऱ्यांच्या कमेंट अशा आल्या की आमच्यात 55,500 पडलेच नाहीत. आता शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे समजून घेणार आहोत, हे 55,500 कोणत्या शेतकऱ्यांना पडलेत, कोणत्या शेतकऱ्यांना पडणार आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना पडलेले नाहीत त्या शेतकऱ्यांना पडणार का आणि कोणत्या शेतकऱ्यांना पडणार नाहीत, या व्हिडिओची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊ शेतकरी मित्रांनो. कारण खूप शेतकऱ्यांना कन्फ्यूज असं झाले की आम्हाला 55,500 पडलेच नाहीत आणि तुम्ही तर सांगताय की 55,500 कुठून आले. सर्व शेतकऱ्यांचा कन्फ्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करू. तुम्हाला 55,500 रुपये 100% येणार ह्याचीही खात्री या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. ज्यांना 55,500 पडलेत त्याचा स्क्रीनशॉट आपण आपल्या ज्या शेतकऱ्यांनी कमेंट केली त्याचा थंबनेलवर आपण स्क्रीनशॉटही ठेवलेला आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना 55,500 पडलेत असेही भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केली की आम्हाला पैसे पडलेत. आता ज्या शेतकऱ्याने कमेंट केल्या त्या शेतकऱ्यांनी जी कमेंट केलेली आहे त्या शेतकऱ्यांनी कमेंट केली म्हणून मलाही राग नाही आहे, कारण साहजिक काय त्या जागी मी पण असला असतो तर तीच कमेंट केली असती. परंतु फक्त तुम्ही आता समजून घ्या कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे पडलेत आणि पडणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना हे पडणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, राज्य शासन, व्हिडिओ थोडा मोठा होईल शेतकरी मित्रांनो, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सर्व गोष्टी समजून जातील. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं आपल्याला NDRFची मदत ही 3 हेक्टरपर्यंत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. 3 हेक्टरमध्ये 8,500 पैसे किती झाले? 25,500 रुपये. आणि रब्बी अनुदान हे 3 हेक्टरच्या मर्यादेत राज्य शासनाने देण्याचा निर्णय घेतलेला होता, त्याचे पैसे झाले 30,000 रुपये. टोटल बेरीज किती झाली? 55,500 रुपये. आता थांबा, आता तुम्हाला सर्व लक्षात येईल. आता हे 55,500 आम्हाला पडलेच नाही तर तुम्ही 55,500 कसं म्हणताय? पडलेत, कुण्या शेतकऱ्याला पडलेत हे पण सांगतो आणि कुण्या शेतकऱ्यांना पडणार आहेत हे पण सांगतो आणि कुण्या शेतकऱ्याला पडणार नाहीत हे पण सांगतो. आता हे पैसे राज्य शासनाकडून 3 हेक्टरपर्यंत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. खूप जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये NDRFच्या नियमानुसार 3 हेक्टरची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पडलेली आहे. 3 हेक्टर, कारण अगोदर 2 हेक्टर टाकण्यात आली, उर्वरित परत 1 हेक्टरची रक्कम गेल्या 2 दिवसापासून टाकण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. दुसरी गोष्ट, रब्बी अनुदान 2 हेक्टरच्या रकमेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये परवा टाकण्यात आलेला आहे.
आता उर्वरित 1 हेक्टरची रक्कम काल परवा दिवसापासून टाकण्याला सुरुवात झाली आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं अनुदान पडलेलं नाही अशा शेतकऱ्यांना वाटत असेल की आम्हाला पैसे पडलेलेच नाहीत. ज्या ज्या तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये हे पैसे पडायला सुरू झालेले आहेत. आता काही काही तालुक्यामध्ये वाटप सुरू झालं नसेल त्यांचं वाटप सुरू होईल, पहिली गोष्ट. काही तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये अतिवृष्टीचे 2 हेक्टरचे पैसे तुम्हाला पडले असतील, उर्वरित 1 हेक्टरचे पैसे तुम्हाला पडतील. प्लस 3 हेक्टर रब्बीच्या पैकी 2 हेक्टरची रक्कम काही शेतकऱ्यांना पडली असेल तीही पडून जाईल. आता शेतकरी म्हणतील की आम्हाला 3 हेक्टरची रक्कम मिळालीच नाही आहे, त्यात 8.5 प्रमाणे अनुदान मिळालेच नाही. बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे, तोही कन्फ्यूज दूर करतो. 55,500 हे कोण्या शेतकऱ्याला पडले? जो शेतकरी बहुभूधारक आहे, ज्याची शेती 3 हेक्टरपेक्षा जास्त आहे, अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 प्रमाणेच अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात पडले, NDRFचं अनुदान. आणि रब्बीचं अनुदान 20,000 रुपये अगोदर रब्बीचं पडलेलं आहे, उर्वरित 1 हेक्टरचं रब्बीचं अनुदान आता पडायला चालू झालेलं आहे. कारण काही शेतकऱ्यांना पडलेलं नसेल तर ते पडणार आहे, काळजी करू नका. त्यामुळं 3 हेक्टरच्या पुढून ज्या शेतकऱ्यांना जमीन आहे त्या शेतकऱ्यांना 55,000 रुपये, 55,500 रुपये पडतील, हे फिक्स आहे, त्यात वाद नाही. खूप शेतकऱ्यांना पडले असतील आणि ज्यांना पडले नसतील त्यांना पडतीलच. आता त्यांना बरोबर 8,500 रुपयेचं अनुदान कसं काय आलं आणि रब्बीचं अनुदान बरोबर त्यांना 10,000 कसं काय आलं, हाही प्रश्न तुमच्या मनामध्ये प्रश्न जायला असेल. शेतकरी मित्रांनो, जे बहुभूधारक आहेत, ज्यांना 3 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे, अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून हेक्टरी जेवढी रक्कम बोलण्यात आलेली होती तेवढीच रक्कम त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेली आहे. NDRFची 8,500 बोललेली होती तर 8,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडले 3 हेक्टरपर्यंत. आणि रब्बीचे 10,000 रुपये बोललेले होते तर रब्बीचे 10,000 रुपये पडले. मग अल्पभूधारकाला असे का पडले नाहीत, हाही प्रश्न आहे. आता तोही सांगतो. हे 3 हेक्टरच्या मर्यादेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडलेले आहेत. ज्यांना पडले नसतील त्यांना पडतील. 3 हेक्टरच्या मर्यादेत, 3 हेक्टरच्या पुढे ज्या शेतकऱ्यांना जमीन आहे अशा शेतकऱ्यांना 8,500 प्रमाणे NDRFची मदत 3 हेक्टरमध्ये आणि रब्बी अनुदान 3 हेक्टरच्या मर्यादेत 30,000 रुपये, असे टोटल 55,500 रुपये त्या शेतकऱ्यांना पडलेत आणि ज्यांना पडले नसतील त्यांना पडतील. आता विषय राहिला त्यांनाच ही मोठी रक्कम का, त्यांचे पैसे काटले नाहीत का? आता ऐका, राज्य शासनाकडून जेव्हा तलाट्याने सर्वे केले त्यावेळेस नुकसानीची टक्केवारी 70%, 80%, 90% काही जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये लावण्यात आली. मग उर्वरित ते 20 ते 30% जे उर्वरित क्षेत्र होतं त्यांचं, ते क्षेत्र 3 हेक्टरच्या उर्वरित उरलेल्या जमिनीमध्ये काटण्यात आलं आणि बाधित क्षेत्र त्यांचं 70 ते 80% धरण्यात आलं. परंतु त्यांना जमीन जास्त असल्यामुळं उर्वरितचे 3 हेक्टरच्या पुढे जर त्यांना अजून 1-2 हेक्टर जर वाढ जमीन असेल तर बाधित क्षेत्र उर्वरित त्यांचं जरी 70 ते 80% पैसे टाकलेले असले तर जे न बाधित झालेलं क्षेत्र आहे ते 30%, 20% ते उर्वरित त्यांच्या उरलेल्या जमिनीत धरलं गेलं आणि हे 3 हेक्टरचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आले. आता गोष्ट समजली तुम्हाला? ज्यांना जमीन समजा 4 हेक्टर आहे एका शेतकऱ्याला, राज्य शासनाने अनुदान मंजूर किती केले? 3 हेक्टरपर्यंत. उर्वरित त्याचं जे 1 हेक्टर क्षेत्र आहे त्या उर्वरित 1 हेक्टर क्षेत्रामध्ये त्याचं चांगलं क्षेत्र धरण्यात आलं आणि बाधित क्षेत्र हे 3 हेक्टर धरण्यात आलं. त्यामुळे त्याला 100% अनुदान त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पडलं. आणि अल्पभूधारक जे शेतकरी होते 1 हेक्टर, 2 हेक्टर, 3 हेक्टरवाले, या शेतकऱ्यांना 8,500 पैसे पडलेले नाहीत किंवा रब्बी अनुदान 10,000 पडलेले नाही. ते का पडलेलं नाही तेच तुम्हाला सांगतो. 8,500 का पकडण्यात आलेलं नाही, तर तुमचं जर 2 हेक्टर क्षेत्र असेल तर तिथं तुमचं नुकसानीची टक्केवारी 80% जर लावण्यात आलेली असेल तर तुमचं 20% त्याच्यातून मायनस करण्यात आलं. तुम्हाला 6,800 अनुदान पडलं, 7,800 पडलं, कुणाला 7,500 पडलं तर कुणाला 8,000 पडलं. त्यामुळे जी वरले पैसे आहेत ते वरले पैसे तुमचं उर्वरित चांगल्या क्षेत्रासाठी धरण्यात आले आणि बाधित क्षेत्र 20% त्यातून काटण्यात आलं. हे NDRFच्या नियमानुसार. आणि रब्बी अनुदान जाहीर करण्यात आलं 10,000 आणि त्यात पडले किती? 8,000. त्यामुळे जे 2,000 आहेत ते 2,000 ते आपल्या चांगल्या क्षेत्रासाठी उर्वरित जी 20% 80% नुकसान धरण्यात आलं होते, उर्वरित जी 20% चांगलं क्षेत्र होतं ते 20% चांगल्या क्षेत्राचे 2,000 आपले काटण्यात आले. त्यामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना हे पैसे 55,500 पडणार नाहीत. जर त्यांना जर 7,000 जर पैसे पडलेले असतील हेक्टरी अल्पभूधारकाला, तर कमीत कमी 5 एकरच्या 3 हेक्टरच्या आतल्या शेतकऱ्यांना NDRFची मदत त्या शेतकऱ्यांना 7 न पडली, 8 न पडली, त्यांना टोटल रक्कम त्यांना 2 हेक्टरपर्यंत मिळणार. त्यांची जमिनी 2 हेक्टर आहे, त्यांना 5 आणि 5 10, 7 आणि 7 14,000 हे होणार आणि रब्बी अनुदानाचे 2 हेक्टरपर्यंत 20,000 हे होणार. त्यांची रक्कम किती झाली? 34,000. म्हणजे 5 एकरच्या आतल्या शेतकऱ्यांना ही रक्कम 34,000 पडेल, 35,000 पडेल, कुणाला 30 पडेल, कुणाला 28 पडेल. परंतु ज्याचं क्षेत्र 3 हेक्टरपेक्षा जास्त आहे अशा शेतकऱ्यांना 55,500 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे कालच्या व्हिडिओ टाकल्यानंतर खूप शेतकऱ्यांना कन्फ्यूज झाली की आम्हाला 55,500 आलेच नाहीत. परंतु ज्या शेतकऱ्यांना ही गोष्ट समजली त्या शेतकऱ्यांनी कमेंट केली की आम्हाला 55,500 मिळाले आणि त्याचा थंबनेलवर आपण स्क्रीनशॉट पण ठेवलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा गोंधळ उडाला.
की 55,500 नेमके कुणाला आले, ह्यांनी तर व्हिडिओमध्ये 55,500 सांगताय, कारण 3 हेक्टरपेक्षा जास्त जमीन ज्या शेतकऱ्यांना आहे त्या शेतकऱ्यांना 55,500 रुपये त्यांचे टोटल जमा झालेत. टोटल म्हणजे NDRFची 3 हेक्टरची रक्कम 8,500प्रमाणे आणि रब्बी अनुदानाची 3 हेक्टरची रक्कम 30,000प्रमाणे त्यांना 55,500 रुपये मिळाले. कारण त्यांची जमीन जास्त आहे. त्यांची जर 10 हेक्टरपर्यंत जरी जमीन असली तर त्यांना उर्वरित जे उर्वरित जमिनीचे त्यांना पैसे देण्यात आले नाहीत, तर फक्त ज्या 3 हेक्टरची मर्यादा होती त्या 3 हेक्टरचे पूर्ण पैसे त्या शेतकऱ्यांना देण्यात आले. आणि आपले टोटल जरी 2 हेक्टर क्षेत्र जर असलं तर 2 हेक्टरमध्ये बाधित क्षेत्र 80% धरण्यात आलं, उर्वरित 20% क्षेत्र जे आहे ते आपलं चांगलं क्षेत्र धरण्यात आलं. त्यामुळं ते उर्वरित पैसे आपले काटण्यात आले आणि 80% रक्कम आपल्या खात्यामध्ये पडली. त्यामुळं अल्पभूधारक शेतकऱ्यांना हे पैसे 55,500 येणार नाहीत, कारण त्यांना 3 हेक्टर क्षेत्रच नाही तर 55,500चा हिशेबच लागणार नाही. त्यामुळं खूप शेतकऱ्यांचा कन्फ्यूज होता आणि हा कन्फ्यूज दूर करण्यासाठीच आजचा व्हिडिओ बनवला, कारण खूप शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या, कारण त्यांना समजलंच नाही की 55,500 कसे आले. जे 3 हेक्टरपेक्षा जास्त शेतकरी आहेत त्याच शेतकऱ्यांना 55,500 रुपये बरोबर आकडा पडतोय आणि ज्यांचं 3 हेक्टरपेक्षा आत जमीन आहे, 2 हेक्टर 1 हेक्टर, त्यांना बाधित क्षेत्र जितकं आहे तितक्याच क्षेत्राचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत. त्यामुळे आपला विषय होता 55,500 नेमकं कोणत्या शेतकऱ्याला पडले, तर 55,500 हे बहुभूधारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत. 3 हेक्टर शेतकरी आहेत, 3 हेक्टरपेक्षा जास्त शेतकरी आहेत, 3 हेक्टरपेक्षा जास्त जमीन ज्या शेतकऱ्यांना आहे त्याच शेतकऱ्यांना 55,500 रुपये पडलेले आहेत. आपण खोटं बोलत नाही, कारण व्हिडिओमध्ये माहिती देत असतो ती योग्य आणि खरीच देत असतो. असं खोटं बोलून काहीही मिळत नसतं. त्यामुळं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांचा कन्फ्यूज दूर करायचा प्रयत्न केलेला आहे आपण, कारण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून योग्य आणि खरीच माहिती आपण चॅनलवरून देत असतो आणि खूप शेतकऱ्यांनाही पटलेलं आहे. परंतु काही शेतकऱ्यांचे प्रश्न असे येत होते की असं खोटं बोललं जात आहे, तर मी खोटं बोलणार नाही. तुमचाही प्रश्न चुकीचा नव्हता, कारण तुम्हालाही ते समजलेलं नाही. तुम्ही जो मला प्रश्न केला तो योग्यच केला आणि त्याचं कन्फ्युजन दूर दूर करण्याची संधीही मला व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आली. त्यामुळे तुम्हालाही समजले की जो बहुधारक आहे त्या शेतकऱ्यांना 55,500 रुपये पडत आहेत, ज्या अल्पभूधारक आहेत त्यांना नुकसानीच्या टक्केवारीच पैसे पडत आहेत. अजूनही काही जर प्रश्न असले तर कमेंट करा, त्याही प्रश्नाचं उत्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. आता प्रश्न अजून एक याच्यामध्ये मोठा निर्माण झाला आहे, पैसे पडलेच नाहीत. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेस हे अनुदान पडले, धाराशिव जिल्ह्यामध्ये रब्बी अनुदानाचे 3 हेक्टरपर्यंत पैसे पडलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये 3 हेक्टरपर्यंत रक्कम पडलेली आहेत. खूप शेतकऱ्यांना पडले असं मी म्हणणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांना पडले त्या त्या शेतकऱ्यांचे माझ्याजवळ स्क्रीनशॉट आहेत आणि तो स्क्रीनशॉट लावूनच मी व्हिडिओ बनलेला होता. त्यामुळे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये वाटप पूर्ण झाले 3 हेक्टरपर्यंत त्या जिल्ह्यामध्ये पडलेत, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये रब्बीचंही वाटप पूर्ण झाले त्या त्या जिल्ह्यामध्ये पडलेले आहेत. परंतु इतर काही जिल्ह्यामध्ये अजून पैसे पडलेले नाहीत. 2 हेक्टरचेच पैसे पडलेले आहेत रब्बीचे आणि 2 हेक्टरचेच NDRFच्या नियमानुसार अतिवृष्टीचे पडलेले आहेत. त्या शेतकऱ्यांनाही सांगणार आहे, तुमचेही पैसे 1 हेक्टरचे पडणार आहेत. कारण प्रत्येक जिल्ह्याची आकडेवारी वेगळी असते, प्रत्येक जिल्ह्याची तालुक्याची टाकण्याची पद्धत वेगळी असते. कोणत्या तालुक्यात अगोदर पडतात, कोणत्या तालुक्यात मागून पडत असतात. त्यामुळे एका तालुक्यात पडले म्हणून सर्वच तालुक्यात एकदाच पडत नसतात. कारण दोन दोन वेळेस राज्य शासनाला हे पैसे टाकण्याची प्रक्रिया, दोन दोन वेळेस DBT करण्याची प्रक्रिया असल्यामुळं उशीर होत आहे आणि सर्व शेतकऱ्यांना हे पैसे टाकण्याच्या प्रक्रियेला उशीर होत आहे. कारण अतिवृष्टीचं अनुदान अगोदर टाकण्यात येत आहे, त्याच्यानंतर रब्बीचं अनुदान म्हणजे 2 ट्रान्झॅक्शन हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होत आहेत आणि या गोष्टीला वेळ लागत असल्यामुळे खूप शेतकऱ्यांना अजून उर्वरित 1 हेक्टरचं अनुदान आलेलं नाही, 1 हेक्टरचं रब्बीचंही अनुदान आलेलं नाही, तर त्याही शेतकऱ्यांना ते पैसे मिळणार आहेत. त्याची काहीही काळजी करू नका. पुढील 2-4 दिवसात असो किंवा ही प्रक्रिया चालूच आहे, ह्या 4-8 दिवसामध्ये उर्वरित 1 हेक्टरचे पैसे सर्व जिल्ह्यात पडून जातील, उर्वरित 1 हेक्टरचे पैसे रब्बी अनुदानाचेही पडून जाणार आहेत. कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये, अशा भरपूर जिल्ह्यामध्ये रब्बी अनुदानाचे 2 हेक्टरचे पैसे पडलेले होते, 1 हेक्टरचे पैसे कालपासून पडायला सुरुवात झाली आहेत. इतर काही काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे 2 हेक्टरचे पैसे पडले होते, उर्वरित 1 हेक्टरचे पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत, ज्या ज्या जिल्ह्याचे अपडेट येतील त्या पद्धतीने आपण व्हिडिओ टाकलेला होता. आता काही जिल्ह्यामध्ये पैसे पडलेले नसतील, त्या 4 दिवस मागं पुढे होतात. उर्वरित 1 हेक्टरची रक्कम रब्बीची तुमच्या खात्यामध्ये पडून जाईल, उर्वरित 1 हेक्टरची रक्कम अतिवृष्टी तुमच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. त्यामुळे काहीही टेन्शन घेऊ नका. 3-3 हेक्टरपर्यंत सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. पुढील 2 ते 4 दिवसामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे 3 हेक्टरचे व रब्बीचे 3 हेक्टरचे पैसे खात्यामध्ये वर्ग होतील आणि 55,500 बहुभूधारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडतील, यात वाद नाही. हाच एक कन्फ्यूज शेतकऱ्यांना दूर करण्यासाठीचा व्हिडिओ म्हणला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन नवीन असेच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एवढी विनंती. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.